कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
आपल्याकडे रात्री नाकाबंदी चालू असताना मुरुडमध्ये एक संशयित वाहन, आपलं स्कूटी आढळली होती. त्याची ज्यावेळी चेकिंग करण्यात आली तर असा दिसून आला की ते चरस त्यांच्याकडे होता, जवळपास 776 ग्राम चरस. मग पुढे याची तपास करण्यात आली. त्या तपासची टीममध्ये API Vijay Deshmukh, सोबत PSI Avinash Patil आणि महत्वाच्या ज्या व्यक्तीने हे थांबवली होती गाडी, त्यांचं नाव काय? थांबवणारे अंमलदार मेंगाल ना, पोलीस हवालदार मेंगाल, पोलीस नायक किशोर वाटरे आणि सोबतच आमची LCBची टीमने याच्यात खूप कौशल्यपणे तपास केली आणि याचा आपल्याला शोध असा लागलेला आहे की एक विशाल जयस्वाल म्हणून व्यक्ती आहे, महाराजगंजचा राहणारा. तो नेपाळवरून हे चरस आणत होता. 2024 पासून त्यांनी हे पुरवण्याची सुरुवात केलेली होती आणि त्याचे इथे नातेवाईक आहे अनुप आणि अनुप जयस्वाल म्हणून, ज्यांना पण आपण याच्यात आरोपी केलेला आहे. त्यांच्या माध्यमातून हे चरसची विक्री तो मुरुड, काशीद या भागात करत होते. याच्यात महत्वाचं हे आहे की सर्व आरोपींचे नाव आपण सर्वांना प्रेस नोटमध्ये देण्यात आलेले आहे. हे सर्व आरोपी जे पूर्ण हे ड्रग स्मगलिंगचा नेटवर्क होता त्याच्यात वेगवेगळे रोल्स प्ले करत होते. एक याच्यात सप्लायर होता, एक ट्रान्सपोर्टेशनचं काम करत होते, एकाचं कम्युनिकेशनचं काम होता, एक व्यक्ती मॉनिटरी ट्रान्झॅक्शन बघत होता आणि शेवटी काय डिस्ट्रीब्युटर्स जे की शेवटचे व्यक्तीपर्यंत हे पोहोचवत होते. तर हे माझे प्रेस कॉन्फरन्स घेण्याचा उद्देश आहे. याच्यात आपण बाकीची तपास करून एकूण 13,61,000चा चरस जप्त केलेली आहे, जवळपास 2 किलो 659 ग्राम. तर याच्यात आम्ही ह्या कारवाई करणं हे सांगू इच्छितो की ड्रग्सबद्दल एकदम झिरो टॉलरन्स राहणार आहे. सर्व युवकांना पण आव्हान आहे, आपण हे जे मी 5 नेटवर्कची कॉम्पोनंट सांगितले त्याच्यात सप्लाय आहे, मॉनिटरी ट्रान्झॅक्शन आहे, ट्रान्सपोर्ट आहे, कम्युनिकेशन आहे आणि डिस्ट्रीब्युशन. आपण कुठलेही याच्यात आम्हाला जर आढळले तर आपल्याला सोडलं जाणार नाहीये. तर ते कृपया करून आपण कोणते लोकांसोबत संपर्क ठेवताय त्याची. आता याच्यात काय झालं की एक व्यक्ती याच्यात असाही आहे की त्याचं काम फक्त एवढा होता की त्याला माहीत होता की या गाडीत चरस आहे, पण तो त्यांनी पुरवली. बट जरी त्यांचा तेवढाच रोल आहे, तो कायद्याच्या दृष्टिकोनातून आरोपी आहे आणि तसा केला जाणार आहे. तर माझा याच्यातनं सर्वांना आव्हान आहे की हे करा. आपल्याला खूप मेहनत घ्यावी लागली. आपले LCBची टीम तिथे UPला जाऊन थांबले होते, PSI Sargar आणि PSI Mansingh Patil. तिथे सुरुवाती जवळपास त्यांना 5 ते 6 दिवस थांबावा लागला, कारण हे जे विशाल जयस्वाल आहे तो नेपाळला पळून गेलेला होता. तर सुरुवाती त्यांनी तिकडची लोकल पोलीसची मदत घेतली, तर काही आपल्याला यश प्राप्त झालं नाही. शेवटी माझे बॅचमेट तिकडचे SP निघाले, त्यांच्याशी संपर्क करून त्यांची जी स्पेशल ऑपरेशन ग्रुपची टीम आहे त्यांनी नेपाळ पोलीसशी कोऑर्डिनेट करून तो आरोपी तिथून आणलेला आहे. तर हे माझी याबद्दल सूचना आहे. याच्यात मुरुड पोलीस स्टेशनने खूप चांगलं काम केलेलं आहे. म्हणजे हे एकदम अशी गोष्ट होती की जे सतर्क पोलिसिंगने आपल्याला काय भेटू शकतं, त्यांना काही इनपुट नव्हता की या गाडीत काय आहे, फक्त अलर्टपणे त्यांनी नाकाबंदीमध्ये कामगिरी केली आणि त्यावेळी त्यांना आढळून आला की याच्यात तसं आहे. पुढची तपास मुरुड पोलीस स्टेशन आणि LCBने संयुक्तपणे चांगल्या रीती केलेली आहे.
नाम को पहचान बनाना कोई आसान काम नहीं है. इसके लिए चाहिए मेहनत, लगन और भरोसा. और इसी भरोसे के साथ टैबा कैटरर्स एंड डेकोरेटर्स लेकर आए हैं आपके लिए सभी तरह के पार्टी फंक्शन, जैसे वेडिंग के लिए, प्री वेडिंग के लिए, हल्दी कार्यक्रम के लिए, बर्थडे पार्टी के लिए शानदार डेकोरेटिंग और कैटरिंग की सुविधा. फोटोग्राफी एंड वीडियोग्राफी के साथ साथ पूरी इवेंट प्लानिंग करते हैं बहुत ही premium quality and affordable rates पर. तो देर किस बात की, बुकिंग के लिए दिए गए नंबर पर आज ही कांटेक्ट करें.